श्रीराम. आज आपण चर्चा करणार आहोत नाम व इतर साधनांबाबत, विशेषतः नवविधा भक्तीच्या बाबतीत. नवविधा भक्ती म्हणजे श्रवण, कीर्तन, स्मरण, सेवा, उपासना, चौक्षण, दर्शन, प्रणाम आणि अर्चना हे आठ प्रकार आहेत. या भक्तीचा सृष्टीक्रमाने विचार केल्यास श्रवण म्हणजे ऐकणे, जो प्रत्येक जीवाला जन्मांतर पहिल्यांदा शिकावा लागतो. प्रत्येक मनुष्य प्राणी श्रवणामुळेच भाषा आणि संवाद शिकतो. श्रवण न झाल्यामुळे मुके बहिरे लोक संवाद करू शकत नाहीत. त्यानंतर कीर्तन म्हणजे भगवानाचा नाम गायन आणि श्रवण याचा पुढील टप्पा आहे. बोलण्याच्या व चळवळीच्या नंतर नाव स्मरण ही भक्तीची उच्च अवस्था आहे. नामस्मरणाला फार महत्त्व आहे, कारण त्याच्यात इतर सर्व भक्तीचे फल मिळते. जसे एखाद्या माणसाला कुणाला भेटायचे असेल तर तो तोपर्यंत जाईपर्यंत त्याचे सर्व प्रयत्न समाप्त होतात. त्याचप्रमाणे नामस्मरण केल्यावर बाकी सर्व भक्तीचे फल आपोआप मिळते. भगवंताचं स्मरण हेच जीवात्म्याचे प्राण आहे. इतर सर्व कर्म धर्म ही इंद्रिय आहेत, पण त्या प्राणाशिवाय निष्फळ आहेत. म्हणून सतत भगवंताचे नाम स्मरण करणे हे जीवनाचे खरे कर्तव्य आहे. नाम घेणे कष्टाने नाही, आनंदाने करावे. त्यात प्रेम असावे आणि नामाशिवाय दुसरे काही साधायचे नसावे. म्हणजेच भगवंताच्या नामाशिवाय माझे काहीच चालणार नाही अशी भावना असावी. जर ही भावना मनात आली तर समजा त्या माणसाला सर्व काही समजले. नामात प्रेम, चिकाटी आणि सातत्य ठेवणे हेच खरे साधन आहे.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.